छोटा माणूस आहे, पण मला आप्पाची एवढी भीती वाटायला लागली. आप्पांनी येऊन चाळीसगावला बैठका घेतल्यात. मी म्हटलं चांगलं आहे, पक्षाचं काम आहे, केलंच पाहिजे. मी काय इतका छोट्या मनाचा माणूस नाही आहे, करावं काम करावं. त्या लोकांना सांगितलं की आता मीच लक्ष घालणार. मी जाहीरपणे सांगतो की हा सर्वांना पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. तुम्ही चाळीसगावमध्ये येऊन अतिशय छान लक्ष घालावं. अजून काही तिथं मदत लागली तर मला सांगा, मी तुम्हाला अप्रत्यक्ष मदतही करेल. पण माझं तुम्हाला आव्हान आहे आप्पासाहेब, आपण फक्त चाळीसगावला नगरपालिकेमध्ये एक माणूस निवडून आणायचा. नगरपालिकेत किती? एक. अरे मंगेश चव्हाण असं तुमच्यासारखं वरवर राजकारण करत नाही, खोलात जातो, लोकांमध्ये राहतो, सुखादुःखात राहतो. रात्री बारा बारा एक एक वाजता जरी कोणी आला तर गोरगरिबांचे अश्रू पुसण्याचं काम करतो. कधी माझ्या तिथे तुम्ही जाऊन विचारा. आणि मला तुम्हाला सांगायचंय, एक माणूस जर निवडून आला, पहिलं काम मी पाचोऱ्याला येऊन किशोर आप्पांचा जाहीर सत्कार करेल की आप्पा तुम्ही शिंदे सेनेचा एक माणूस तरी निवडून आणला, जाहीर सत्कार करायला मी इथे येईल. मला याचं वाईट वाटलं नाही ताई. राजकारण बघा होत राहतं. मी मराठा आहे, मला अजून सुद्धा माहिती नव्हतं. माझ्या जा, माझ्या रक्तात कधी जात आली नाही. आज इथं दिनू तात्या इथं बसलाय, माझ्याकडे कधी जात लागू माझ्या डोक्यात आली नाही.